ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भोसे येथे एकाला कोयता व दगडाने मारहाण, शेतजमिनीच्या वादातून मारहाण, तिघांविरुद्ध गुन्हा. मिरज तालुक्यातील भोसे येथे एकाला कोयता व दगडाने मारून जखमी करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी मोहन तुकाराम काळे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार भोसे यांनी पोलिसात फिर्याद दिली.
पोलिसांनी सुनील नामदेव जगदाळे, अथर्व सुनील जगदाळे व अनिता सुनील जगदाळे सर्व राहणार भोसे, तालुका मिरज या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी काळे यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की ते घरी जनावरे बांधत असताना जुन्या शेत जमिनीच्या वादातून सुनील जगदाळे व अथर्व जगदाळे या दोघांनी हातातील कोयत्याने डोक्यात व कपाळावर मारून जखमी केलं. यावेळी अनिता जगदाळे यांनी शिवीगाळ करून दगडाने मारून दुखापत केली. काळे यांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.